तटकरे यांच्या बालेकिल्ल्यात दळवींची बॅटिंग जोरात, रोहा तालुक्यात शिंदे सेनेचा वाढता प्रभाव. रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात अष्टमी इथं आज आमदार महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठानच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते पार पडलं. हे कार्यालय सर्वसामान्य, गरीब आणि गरजू नागरिकांच्या प्रश्नावर उपाय शोधण्यासाठी स्थापन करण्यात आलं आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून कुमार हर्ष मुरलीधर पाटील यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. याच कार्यक्रमावेळी रोहा तालुक्यातील पिंगळसई विभागातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख संतोष खेरटकर यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या तीन महिन्यात मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचे शिंदे गटात आगमन होत असल्यानं तटकरे यांचा पारंपरिक बालेकिल्ला असलेल्या या भागात आता राजकीय समीकरणं बदलताना दिसत आहेत. या प्रसंगी बोलताना आमदार महेंद्र दळवी म्हणाले, रोहा नगरपालिकेवर आगामी निवडणुकीत भगवा फडकणारच. शेवटी दळवी यांनी चित्रपट शैलीत म्हटलं, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
आम्ही शिवसेना तीन आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत, राष्ट्रवादीचे आमदार आहेत, एकच आमदार आहेत. खासदार आम्ही त्यांना केले आहेत, त्या त्या परिसर अनुसरून केलेत. पण शेवटी तेच, मी जिल्हा परिषद सदस्य असताना रोहा नगरीमध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष निवडणुकीमध्ये जी माझी फसवणूक झाली तेव्हापासून खऱ्या अर्थाने राजकारणाचा पुनर्जन्म झाला असं मी नक्की सांगेन. आणि मनाशी निश्चय केला की यांना कोणीतरी आदर्श शिकवली पाहिजे. पण परत तेच, मागच्या लोकसभेला वरिष्ठांच्या आदेशाला सन्मान देऊन सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून तयार केले की काही झालं तरी आपल्याला खासदार निवडून द्यायला पाहिजे, महायुतीचे खासदार आहेत. अनेकांनी शंका उपस्थित केल्या, शेठ तुम्हाला दोनदा फसवले, तिसऱ्यांदा फसवतील. शंका तर मला निश्चित होती. आमचे रोहेकर नेहमी सांगायचे शेठ करू नका, पण पक्षाचा आदेश पाळून आम्ही सगळ्यांनी भरघोस मताने निवडून दिलं. पण माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा मला परत चीट केलं, हे अतिशय महत्वाचं आहे. आता चीटर कोण आहे आणि चीट कोण आहे हे पत्रकारांनी एकदा त्यांना कळवावं. आता त्यांनी मदारीचा खेळ मांडलाय, खाली दोन माकडं नाचतायत, असं होत नाही आहे. मला मी नेहमी सांगतो, भरतशेठ असेल, मी असेल, आदरणीय आमचे शिंदेसाहेब असतील, कार्यकर्ता आमच्या एवढा मोठा झाला पाहिजे. इथं उलटी व्याख्या आहे, आमचंच कुटुंब मोठं झालं पाहिजे आणि कार्यकर्ते भिके लागले चालेल, पण आता चालणार नाही आहे. याच्या पुढे आम्ही ठरवलं, अलिबागचं एवढं मोठं बलाढ्य साम्राज्य खाली करणार मी कार्यकर्ता आहे. रोहा तर कुठच्या कुठे आहे, तुम्ही काळजी करायची गरज नाही आहे. आणि लोकांनी तर ठाणलंय, लोकांनी तेंडुलकरजी ठरवलंय. मी लोकांचे चेहरे वाचणारा कार्यकर्ता आहे, मला फेस रीड करण्याची अतिशय चांगली आदत आहे. मी आत्ता येताना पण गाडीतून बघितलं तर अनेक कार्यकर्ते, नेते किंबहुना रोह्याची जनता इच्छुक आहे, काही जर परिवर्तन करायचं आहे आणि म्हणून वारंवार मी रोह्यामध्ये येणार.
आठ दिवसांनी माझी फेरी होणारच. हे हे साम्राज्य खालचं केल्याशिवाय मी कधी शांत बसणार नाही, कारण झालेला तीन वेळचा अवमान आहे आणि मी नारळाला हात लावला तर तो जिंकल्याशिवाय परत जातच नाही, हा माझा स्वभाव आहे. आणि म्हणून रोहाच्या सर्वांगीण विकासासाठी आतापर्यंत का झाला नाही आहे हे त्याच नेत्याने, आता आमच्या एका नेत्याने सांगितलं की त्यावेळी त्या भागामध्ये खरं तर एक आकस्मिक संकट आलं, पण त्यांना आजपर्यंत न्याय मिळाला नाही आहे. पण मी जेवढं शक्य आहे तेवढं माझ्या धनगर समाजासाठी खूप प्रामाणिक काम केलं कार्यकर्ता. माझ्या रोह्यामध्ये पलीकडच्या भागामध्ये मी वस्तीवाडीचे रस्ते प्रामाणिकपणे, कोणतेच त्यांचं नाव ना, मसाडी टिटूचा रस्ता गावात पंच्याऐंशी मत आहेत, पंच्याऐंशी लाख रुपयाचा रस्ता केला मी. केंदे केंदेला सांगितलं तुम्ही प्रामाणिक कार्यकर्ता आहे. आतापर्यंत राजकीय दृष्ट्या रोहाकरांची विशेषतः फसवणूक झाली आहे आणि मग सगळ्यांनी निश्चय केला आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना साता समुद्र पार पाठवल्याशिवाय आपण काय शांत बसायचं नाहीये. आणि म्हणून आज मी काय व्यक्तिगत आरोप करणार नाही आहे, पण राजकारणाची परिभाषा आहे ती प्रत्येकाने अवलंबली पाहिजे, शिकलं पाहिजे. त्यालाही परवा मी संतोषला सांगितलं की काही गोष्टी कळत न कळत आपल्याला कृतीत उतरवायच्या असतात. गनिमी कावात आपल्याला माहिती आहे, आपण मावळ्या, आणि ती आता वेळ आली आहे. खरं तर खूप छान संघटन या जिल्ह्यामध्ये, महिला संघटन असेल, युवा असेल, युवती असेल, खूप छान संघटन आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून तयार झालं आहे. आणि म्हणून आशावादी आहे की येणाऱ्या जिल्हा परिषदेवरती भगवा तर फडकणारच. आणि म्हणून मागे सांगितलं की असंच कृत्य चालू झालं तर तुम्हाला सोडून जे येतील त्यांना बरोबर घेऊन, कारण आमची ताकद तीन आमदारांची आहे आणि आम्ही केलेले खासदार आहेत, त्याच्यामुळे आम्हाला कोणी शिकवण्याची गरज नाही आहे. आणि कार्यकर्ता सज्ज झाला आहे. आमचे बरेचसे साधे भोळे आहेत, मंत्री आहेत, सरळ माणूस आहे आणि त्यांना कोणी काय जाऊन सांगितलं की ते सांगतात खरं आहे, पहिल्या माणसाचं म्हणणं खरं आहे. पण आता तसं नाही आहे, कारण भरतशेठ बाबतीमध्ये पण त्यांनी तेच केलं, माझ्या बाबतीत तेच केलं, महेंद्र थोरवे तेच केलं. आता यांची कायमची वृत्ती आहे. म्हणून आमचे पोलीस अधिकारी पण आहेत, सगळ्यांनी आमच्या कार्यकर्त्याच्या विषयी दक्ष राहा. याच्या पुढे चुकीला माफी अजिबात नाही आहे. कोण मंत्री आणि कोण नेता आम्हाला काही फरक पडत नाही आहे. माझा कार्यकर्त्याला चुकीचा त्याच्यावरती अन्याय झाला तर अन्यायाविरुद्ध लढणारा मी कार्यकर्ता आहे, मी कधी कोणाची गैर करत नाही आहे. आणि म्हणून सकाळी एस पी साहेबांच्या काही भेटीत सांगितलं, कुठलीही तक्रार आली तर तो पहिला कार्यकर्ता शिवसेना असेल तर पहिला त्याला कसा चेपायचा यंत्रणा तयार होते, याच्या पुढे अजिबात चालणार नाही आहे. कारण माझा प्रवासच एवढा झाला आहे की एवढ्या केसेस अंगावरती डोक्यावरती घेऊन मी एस्टॅब्लिश सगळ्या हे करून मी आमदार झालो. त्याच्यामुळे अशा कृती उतरू नका. खरंच अन्याय झाला तर त्याच्या बाजूने नक्की उभे राहा, पण चुकीच्या बाजूने कोणाच्या ताईचा, भाईचा, साहेबांचा फोन येईल ते चालणार नाही आहे. आणि म्हणून मी रोहा दत्तक घेतलंय, ग्रामीण भागासहित शहर, जसं मुरुड मी दत्तक घेतलंय आणि मुरुडचं दत्तक घेऊन खऱ्या अर्थाने एका मुरुड नगरपालिकेला तीनशे कोटीहून अधिक निधी दिलाय.
आता पण हे पण माझे त्या खात्याचे मंत्री होते, रोहायला किती कोटी दिले मला माहित नाही, तेंडुलकर तुम्ही सांगा. पण मी एक सर्वसामान्य आमदार असून देखील एका नगरपालिकेला तीनशे कोटी रुपये दिले. आज नगरपालिका मुरुडची बघा, मी रोहाला देण्यासाठी आलोय, रोहाकरांनी हात पुढे करा, माझी देहाची दानत निश्चित आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि जे बोललो ते करणार. आणि म्हणून येणारी नगरपालिका तुमच्या माझ्यासाठी अतिशय महत्वाची आहे. आपसे जो लढाई तर आहेच, कारण हे घराणं खालचं करत आहे. उमेदवार कोण असेल विरोधकांचा आहे तो आम्हाला माहिती आहे. इतर बाहेर कोणाला उमेदवारी दिली जात नाही. जे आमचं आहे ते कुटुंबापुरती मर्यादित, बाहेरच्या लोकांनी फक्त आम्हाला हायलो करा एवढंच काम उरलेलं आहे. आम्ही तसे अजिबात नाही आहोत. माझा सर्वसामान्य कार्य किती गरीब असेल पण तो कर्तृत्व आहे, त्याला तुम्ही वेळ द्यायला पाहिजे. ही पक्षाची धारणा आहे. आणि मगाशी पत्रकारांना सांगितलं काही गोष्टींचा विचार मी नक्की केला त्या गोष्टीने. आणि मग येणाऱ्या काळामध्ये युती, महायुती या सगळ्या गोष्टी पलीकडच्या राहतील. आमची ताकद आहे. त्यामुळे रोहायला आम्ही वारंवार येऊ. पुन्हा आठ दिवसांनी मोठे प्रवेश आहेत आणि सगळ्यात मोठा प्रवेश आहे, तुम्ही बघा की रोहाचे अनेक नेते आहेत जे त्यांना कंटाळून खऱ्या अर्थाने सरळ चालत आपल्याकडे येत आहेत आणि त्यांचा सन्मान करणं आमचं काम आहे. आणि म्हणून संतोषकडनं सुरुवात केली, कारण मला माहित आहे संतोष हा कडवा शिवसैनिक आहे, जहाली तर नक्की आहे आणि बोलेल ते करण्याची ताकद त्याच्यामध्ये, कारण त्याने आवाजच असा बहारदार आहे, एकदा घोषणा दिली का माणूस हल्लाच पाहिजे. आणि म्हणून तो बरेचसेचा शिष्य आहे, त्याच्यामुळे मी अधिक काय बोलणार नाही, पण करतो तो छान आहे त्याच्या सगळ्या गोष्टींनी. खूप काय बोलायचं होतं पण अनेक वक्त्यांनी बरेचसं काय बोललं गेलं. आम्हाला समीर येताना खूप टाइम लागतो, कारण आम्ही वारकरी आहोत, टाळकरी आहोत, भजन करणारे आहोत, पण समोर येताना खूप टाइम लागतो. कारण आज वेळ नाही, कारण महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. रोहा मला वाटते सत्तर टक्के माझ्या संपर्कात आहे. आणि म्हणून मी विचार केला की रोह्यामध्ये पहिले जाऊ दे, थोडं चहा वगैरे घेऊन मी सगळ्यांशी चर्चा केली, रोह्याचा आढावा घेतला आणि खरं आहे की रोह्याची जनता वाट बघते आहे. एक साम्राज्य अलिबागचं खालसा करून आलेला मी एक कार्यकर्ता आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे अलिबागच्या सगळ्या लोकांना दमदार दमदार आमदार, दमदार जिल्हा प्रमुख, रोह्यामध्ये दमदार तालुका प्रमुख आणि नेते व्हायला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. कारण ह्याला काय कायमस्वरूपी काय सगळं दिलेलं नाही आहे. आपला अधिकार हिरावून घेतलेले नेते आहेत ते सगळे, त्यांची खुर्ची काढण्याची हीच ती वेळ आहे. आणि मागच्या नव्वद दिवसामध्ये मी सगळा प्रवास बघितला, पुढचे नव्वद दिवस आपल्यासाठी अतिशय महत्वाचे. रोहा नगरीमध्ये रोहा नगरपालिकेवरती भगवा फडकवणार, तुम्ही चिंतन घ्यायची गरज नाही आहे. मी जसं मुरुडला सांगितलं, मुरुडच्या नगरपालिकेवरती भगवा फडकवला तो फडकवला, मी आमदार नसताना फडकवला, आज तर मी आमदार आहे. आणि मग नोगा रोहाच्या नगरपालिकेवरती भगवा फडकवणार यात कोणीही शंका घ्यायचं कारण अजिबात नाही आहे.
महेंद्र शेठ आगे बढ़ो.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.